आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
नहीं तो तेरे सीने में सही, तेरे सीने में नहीं तो मेरे सीने में सही, आग कहीं भी हो मगर आग लगनी चाहिए, आग लगनी चाहिए. ही जी आग लावण्याचं काम ज्यांनी आज केलंय त्या सर्व बहादर बिगर आदिवासी कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय आणि त्यांना धन्यवाद देतोय की ही mashal विझत चालली होती. म्हणजे खरं तर चार वर्ष सातत्याने लिहून झालंय, बोलून झालंय, आंदोलन करून झाली, मात्र कोणीही पेटून उठायला तयार नाही, कोणीही बोलायला तयार नाही, सांगायला तयार नाही. आणि तरीही हिंमत तुम्ही हरला नाही म्हणून खरं तर तुमचं मी कौतुक करतोय, तुमचं अभिनंदन करतोय, तुम्हाला मी धन्यवाद देतोय. मित्रांनो, खूप मोठा अन्याय झालेला आहे. म्हणजे खरं तर या धगधगत्या ज्वाला आपल्या घरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आपण पूर्ण उद्ध्वस्त झालेलो आहोत आणि तरीही त्याचं गांभीर्य अजून आम्हाला पटलेलं नाही. त्याचं कारण असं आहे, हे आता त्या वक्त्यांनी सांगितलं की लोक जमत नाहीये, समाज येत नाहीये, गर्दी होत नाहीये. याला सर्वस्वी जबाबदार माझ्या सहित आमच्यासारखे भाडखाऊ नेते आहेत की हीच मंडळी निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला जमा करते, आमचे प्रश्न मांडण्याचं नाटक करते आणि त्यानंतर जे आम्हाला नको आहेत त्याच लोकांच्या पालख्या उचलायला तयार होते. म्हणजे खरं तर युवराज ठाकरेंनी खूप चांगला मुद्दा मांडला, त्यांना जाहीर इशारा दिला, त्यांचं नाव घेऊन त्यांना निरोप दिले. त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ही सगळी मंडळी उपस्थित असते आणि ही आमच्यातलीच मंडळी कार्यक्रम संपला की कोण काय बोललं ते जाऊन त्यांच्या कानात सांगते, त्यांचे कान चाटून साफ करते आणि मग भांडण लावायला सुरुवात होते. आणि मग आम्ही बोलायचं की नाही, आम्ही सांगायचं की नाही हा प्रश्न पडतो. आणि म्हणून काही काळजी करू नका, मी येतानाच माझा फोटोग्राफर, माझ्या चॅनलचा व्हिडिओ कॅमेरा मी इथे घेऊन आलोय आणि ते बोलणारा प्रत्येक शब्द त्यांच्यापर्यंतच नव्हे तर या चॅनलच्या माध्यमातून तो जगभर पोहोचणार आहे. त्याच्यामुळे कोणीही त्यांचे जे दूत असतील त्यांना मेहनत घेण्याची गरज नाही, बिलकुल नाही. मी सांगणार आहे, समजून सांगणार आहे. मित्रांनो, युवराज ठाकरेंनी सुरुवातीचे जे मुद्दे मांडले ते जवळजवळ सगळंच बोलून झालं, सगळं सांगून झालंय. आता फक्त ठिणगी पडायची वेळ आली. मराठ्यांची आंदोलन कशी पेटली, कशी तापली, म्हणजे खरं तर हा आपल्यावर सरळ सरळ अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरुद्ध बोलायची आमची हिंमत नाही, धमक नाही, आम्ही लढायची आमची तयारी नाही. मराठ्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही बघितलंय, की नसलेली गोष्ट त्यांनी करून दाखवली. म्हणजे मराठे कुणबी झाले, सर्वांपेक्षा जास्त आरक्षण त्यांना मिळालं. जे उच्चवर्णीय कधीही लढ्यामध्ये उतरले नाही त्यांनाही दहा टक्के आरक्षण अगदी चांगल्या पद्धतीने त्यांनी काढून घेतलं. आणि ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना मात्र कुठेही स्थान दिलं जात नाही. त्याला कारण असं आहे, जो समाज, त्या समाजातील नेते, लोकप्रतिनिधी हे मुर्दार असतात, त्यांची दखल जगाच्या पाठीवर कोण घेत नाही. आणि त्यांना माहिती आहे याला आरक्षण दिलं काय, नाही दिलं काय, हे किती बोंबलणार, काय करणार, शेवटी हे आमच्याच पालख्या उचलणार आहेत, हे त्यांना माहीत असल्याने हा अन्याय सुरू आहे. मित्रांनो, आजच्या या निर्धार सभेमध्ये एकच निर्धार करूया की लढायची असेल लढाई तर ती फक्त भाषण करून चालणार नाही, तर ती आरपारची लढाई आहे. मराठीची पोरं आजही तुरुंगात आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी केसेस काढून घेतल्यानंतरही आतापर्यंत जवळजवळ सात हजार चाळीस पोरं तुरुंगामध्ये आहेत. एक्केचाळीस मुलांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या मुलींनी अनेक आंदोलनामध्ये केसेस करून घेतलेले आहेत. आमच्यामध्ये ती कोणामध्ये ही तयारी नाही आणि आम्ही बोलल्याशिवाय काहीही करू शकत नाही आणि त्यामुळे हा अन्याय सुरू आहे. मी दीपेश पावडे तुमचा धन्यवाद देतो की पालघरमध्ये हा वणवा तुम्ही पेटवला, पालघरपासून ते सुरू झालं. आज वाड्यामध्ये खूप मोठ्या संख्येने लोक आले, म्हणजे मला वाटतं तरी कमी आहे, तर इथे बसलेली प्रत्येक माणसं ही एक एक हजारच्या ताकदीची आहे. ते प्रत्येकाने ठरवलं तर तो माणूस एक एक हजार जमा करू शकतो. आणि ज्यांना खाज आहे हीच मंडळी इथे आलेली आहे, ज्यांना समाजाबद्दल काहीतरी वाटतं, ज्यांना समाजाबद्दल आत्मीयता आहे, फक्त प्रत्येकाच्या मनामध्ये हा संशय आहे की निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा आम्हाला हे जमा करतील, पुन्हा कुठेतरी बहिष्काराचा हत्यार उभरतील आणि त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून मागच्या सारखे जसे आम्ही पाडले तसे नको ते निवडून दिले, तोही प्रकार केला जाईल. आणि म्हणून सगळा समाज साशंक आहे. म्हणून आपली भूमिका स्पष्ट पाहिजे की आम्ही नेमके काय करणार आहोत. म्हणजे विनोदाचा भाग असा आहे मित्रांनो की पूर्ण स्टेजवर तुम्ही जर बघितलं तर अर्ध्या अधिक शिवसेना भाजपची लोक आहेत आणि सत्तेमध्ये शिवसेना भाजप आहे. यांनी जर ठरवलं, या सत्ताधाऱ्यांनी ठरवलं तर एका दिवसातच हा निर्णयाचा फैसला होऊन जाईल. फक्त एक शब्द काढायचा. म्हणजे काल परवा माझ्या न्यूज रूम मध्ये रुपेश म्हात्रे आले होते. रुपेश म्हात्रेंनी स्पष्ट सांगितलं की एक शब्द जर बाहेर काढला तर हा सगळा अन्याय हा दूर होतोय आणि हा अन्याय करणारी एकमेव व्यक्ती जी होती ती म्हणजे मधुकर पिचड. या मधुकर पिचडने सगळ्या समाजाची कत्तल करून टाकली, सगळ्या समाजाची वाट लावून टाकली, आम्हाला बर्बाद करून टाकलं. त्याच्याबद्दल आम्ही बोलायला कोण तयार नाहीये, त्याच्याबद्दल आम्ही कोण लिहायला तयार नाहीये. आणि तो एक शब्द म्हणजे खरं तर ते राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, आज शिवसेना भाजपचं सरकार आहे. या लोकांनी ठरवलं तर एका मिनिटामध्ये तो शब्द निघून जातो. रुपेश म्हात्रेंनी ती भूमिका स्पष्ट केली. आज रुपेश म्हात्रे स्वतः आंदोलनात आहेत, दुसरे आमचे नेते आहेत ते शांताराम मोरे साहेब, शांताराम मोरे जेव्हा न्यूजरूममध्ये आले तेव्हा त्यांनी सांगितलं, हा पेसा नावाचा कायदा नेमका काय आहे हा समजून घ्यावा लागेल. या पेसामुळे आदिवासींचंही काय भलं झालं नाही, आमच्या मुलांनाही नोकऱ्या मिळालेल्या नाही, आमच्या लोकांचा जो निधी आला तोही तसाच पडलेला आहे. मग नेमकं या आदिवासींचे पेसा कायद्याने भलं नेमकं कोणाचं झालं? विश्वनाथ पाटील साहेब, गेल्या पाच वर्षामध्ये या पालघर जिल्ह्यामध्ये फक्त पालघर जिल्ह्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये दोन हजार कोटींचा निधी आला आणि वावर बांधणीपासून तर आतापर्यंत म्हणजे ब्याण्णव पासून तर आतापर्यंत आदिवासी विकासाच्या योजनांवर त्रेचाळीस हजार कोटी रुपये खर्च झाला. या फक्त आदिवासी विकास योजनांवर हा खर्च झालाय. त्या पलीकडे करोड रुपये आमच्याकडे आले आणि गेले. आदिवासी बांधवांचा सोडा, या भागामध्ये राहणाऱ्या कुठल्याही माणसाला न्याय मिळालेला नाही. आणि जर तुम्हाला न्यायच द्यायचा असेल तर ह्या निधी जर नीट खर्च केला तर कोणालाही या आरक्षणाची गरज लागणार नाही अशी परिस्थिती आहे. अशा वेळेस आदिवासी लोकप्रतिनिधी गप्पा असतात, कुठल्याही भ्रष्टाचारावर बोलायला तयार नाही, आदिवासींच्या योजना लुटल्या जातात तेव्हा बोलायला तयार नाही. मात्र जेव्हा बिगर आदिवासींचा प्रश्न येतो तेव्हा ही सगळी मंडळी एकत्र येतात. म्हणजे नुकताच शांताराम मोरे आणि बरोबर साहेबांनी सांगितलं की आम्ही सगळे झाडून आदिवासी लोकप्रतिनिधी जे आहेत, ते आमदार आहेत, त्यांनी लिहून दिलंय की आमचा बिगर आदिवासींना बिलकुल विरोध नाही, बिगर आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे. जर सगळे आमदार बाजूने असतील आणि एक फक्त मिटिंग घ्यायची आहे, ती मिटिंग जर आमचा माणूस घेत नसेल तर त्याचं करायचं काय आणि त्याच्याबद्दल बोलायचं कोणी, हा मोठा प्रश्न आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन की ही लढाई आता ही आरपारची व्हायला हवी. आता आपण लढायचं ते आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी, आणि फक्त आता भाषण करून चालणार नाही, तर आता कृतीमध्ये यावं लागेल. सर्वजण कृतीमध्ये यावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भाषण भाषण इथेच संपवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद पाटील साहेब. लढा उभा करण्याची वेळ या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे, तुम्ही याच्यातून दाखवून दिलं. आणि नेहमी तुम्ही घेतलेले पोटाला घेतलेले चिमटे तुमचे नेहमीच मेंदूला झिंझिणे आणणारे ठरतात. आणि आता अपेक्षा व्यक्त करतो की बिगर आदिवासी समाजाच्या मेंदूला आता झिंझिण्या आल्या असतील आणि या आलेल्या झिंझिण्यातूनच आता पुढे आपली कृती होईल असा अपेक्षावाद या ठिकाणी व्यक्त करतोय.
मित्रांनो, mashal news network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.